कोण काय कोण काय जातो, प्रत्येक जण मत मांडतच असतो. कोणाचा अपेक्षा भंग झालाय, काय झालंय, आता ते विरोधात गेलेले माणसं आहेत.
विद्यमान खासदार असताना आम्ही त्यांना बोलवलं होतं, खासदार साहेब तुम्ही या अंत्यविधीच्या टायमाला, तुमची या ठिकाणी एक लोकप्रतिनिधी म्हणून गरज आहे.
आपण अशा ठिकाणी आहोत जिथून खासदार अमोल कोल्हे हे एक सात ते आठ किलोमीटरच्या अंतरावर आहेत आणि खासदार शिवाजी आढळराव पाटील हेही सात आठ किलोमीटरच्याच अंतरावर आहेत. आपण आहोत आता आंबेगाव तालुक्यातील कळंब या गावात. कळंब गावातील ग्रामस्थांच्या काय काय प्रतिक्रिया आहेत, तेथील कार्यकर्त्यांच्या काय काय प्रतिक्रिया आहेत, ते आपण थोडं समजून घेऊया येथील सरळ ग्राउंड रिपोर्टवरून. या. नमस्कार. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस आपल्या आता शिवबंधन पाहिलं म्हणून आम्ही आपलं आपल्याकडे झालो डायरेक्ट.
तुम्ही बीजेपीची माणसं
नाही, तुम्ही तुमचं सर्व सांगा. काय सांगाल?
मला बीजेपीची माणसं का तुम्ही?
नाही का बरं?
कारण ते बीजेपी वाले जास्त हे करायला लावितात ना, कोणचं कसं मतदान कसं काय येते.
म्हणजे नाही, हा चॅनल आहे सर.
ते आम्हाला काय ते कोणत्या डोळ्यावर नाही तर काय आहे ते काही सांगून उपयोग नाही.
मग आता नवीन अपेक्षा काय तुमच्या मतदारसंघाकडून?
नाही, अपेक्षा नाही काय बुवा, तिथं कुठे डोळ्यावर येतात, कुठे करायला शिवाय देतात आम्हाला.
पुढाऱ्यांची दहशत आहे.
दहशत कोणचीच नाही, पण का तोंडावर कायला यायचं?
आपण आता नाही नाही मतदान आपलं सांगायचंच नाही, पण अपेक्षा काय काय?
गुपचूप मतदान यावं. अशी नाही ना अपेक्षा नाही सांगू शकत, अशी अपेक्षा नाही सांगू शकत आम्ही.
हा? आता मतदान तर करायचं आपल्याला, अपेक्षा तर काहीतरी पाहिजे ना.
अहो नाही, आम्ही करणारच नाही मतदान, काय उपयोगच नाही मतदानाचा. काय आम्हाला सर्वसाधारण गरिबांना काही फायदाच नाही त्याचा.
थोडस आताचं राजकारण म्हणजे आताचं राजकारण आवडत नाही का तुम्हाला?
नाही नाही
हा, नाराज आहे आताचं राजकारण?
नाही, राजकारण आम्हाला ते येतच नाही, त्याचं काही घेणं देणंच नाही ना राजकारणाचं.
हा,
आपलं कष्ट करायचं, खायचं प्यायचं, समाधानी राहायचं.
ठीक. आपण काय सांगाल?
मी शासकीय नोकर आहे.
ओके, शासकीय नोकर करा रेकॉर्डिंग आमची. नाही सांगायचं. बाबा काय सांगाल का? हा, या तर. नमस्कार. तर लोकसभा निवडणूक आली आहे, येथील नागरिकांच्या काय समस्या, काय अपेक्षा किंवा आता तुमचा कल कसा राहील?
आमचा कल म्हणजे आता आमच्याकडं वळसे साहेबांनी भरपूर काही विकास केलेला आहे आणि दादांनी पण भरपूर निधी आणलेला आहे, आमच्याकडे भरपूर विकास केलेला आहे. त्यामुळे आमचं आहे ना कळंबचं एक ठाम फक्त शिवाजी दादा.
हा, ते दोघेही आता मागच्या टर्म पर्यंत विरोध होते एकमेकांना, आता हे एकत्र आले, कार्यकर्ते खाली एकत्र झाले असं वाटतं.
झाले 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 आम्हाला कळतं बाबा, आमची दोन्ही माणसं आमचीच आहेत काय, लोकांचीच काय?
एखाद्यांचं आवडलेलं काम?
आता इथं पहा तुम्हाला तो स- स्मशानभूमीची कामं झाली. आता अं, मोदीची आपलं प- प- जल अं, पाणी जल घरोघर जल तर पाणी कामची स्कीम चालू आहे. फार घरोघरी शुद्ध पाणी मिळणार सगळं.
मोदीशिवाय पर्याय नाही साहेब भारताला. मोदी आहे ना, मी म्हणतो देव माणूस आहे खरंच.
मोदी देव माणूस आहे तुमच्यासाठी.
देव माणूस आपण फक्त मोदी.
मामा काय सांगाल?
शिवाजी आढळरावच.
का बरं?
शिवाजी कामच आहे त्याची. हा हा कोल्हे कधी आयुष्यात पाच वर्षात आम्हाला दिसला सुद्धा नाही. नारायणगाव जवळ असताना कळंबला आला सुद्धा नाही कधी. ये हे लोकांनी पाच लाख किंमत लोकांनी
अहो ते लोकांनी उभे केले आणि त्याचे पाच लाख रुपये किंमत, त्याच्यावर किंमत टाकली पाच लाख रुपये, ते पन्नास हजारला कोणी घ्यायचं नाही. हा अरे काय इथं तर दिसलं नाही बाबा आम्हाला कधी, इथं
जे विकास काम आले त्यांचं पण
एकही काम नाही कोल्ह्याचं, एकही काम नाही आंबेगाव तालुक्यात, एक सुद्धा काम दिसलंच नाही.
काम होत नाही कधी, एकही काम नाही
तर काम काय केलं डोंबलं?
काही काही काम नाही इथं.
इथं एक कोल्हेंची पुन्हा अनुपस्थिती दिसते थोडी. थोडे ज्येष्ठ नागरिक आहेत. बाबा काय सांगाल?
काय ना, आमचा आढळराव पाटील.
का बरं?
का आमच्याकडे पहिल्यापासून तेच आहे आणि कामं करतात ती.
एखादं की आठवतंय काम तुम्हाला चांगलं आढळरावांचं?
आढळराव म्हणजे माझं आयुष्य गेलं इथं,
सुखा दुःखात सामील होते बिचारे.
आयुष्य गेलं. आणि तो आहे ना, तो इथं कायमच आमच्याकडे येत होता.
थोडं आपुलकीचं नातं वाटतंय.
हा.
अहो कुणाच्या घरात काय सुख
काय सांगाल आपण?
आढळराव.
दुःख असलं ना
का बरं?
विकास.
विकास. पक्ष बदल आपल्याला काय महत्वाचं वाटत नाही.
पक्षविषय नाही, काम करणारा माणूस.
माणूस महत्वाचा आहे.
पक्ष बदल महत्वाचा नाही, यांना माणूस महत्वाचा वाटतो. इथं थोडे तरुण सहकारी आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया समजून घेऊया. या, नमस्कार. काय परिस्थिती आता, कसं कल राहील आपला?
अं, शिवाजी दादा.
का बरं?
अं, काम केले त्यांनी ना, काम केलेली आहेत. माणूस अं, कधी पण रविवारी जा तुम्ही, मा- खासदार अवेलेबल आहे तिथे. तसं कोल्हेंचं नाही ना.
कोल्हेंना तुम्ही भेटले नाही का?
नाही,
त्यांचे जनसंपर्क कार्यालय आहेच ना नारायणगावला?
पण तिथे भेटच नाही होत ना, बंद असते ते.
तुम्ही कधी गेले होते?
कायम बंद असतं, आम्ही पाहतो कायम कायम कधीच आम्हाला तर मला तर आजपर्यंत ते जनसंपर्क कार्यालय कधी त्यांचं उघडच दिसलं नाही आम्हाला आहे ना.
आपण काय सांगा?
शिवाजी दादा.
शिवाजी दादा शंभर टक्के शिवाजी दादा.
शिवाजी दादा, शिवाजी दादा, शिवाजी दादा, शिवाजी दादा.
तुम्हाला एक सांगतो, ऐका ना एक मिनिट, मला ते एक बोलायचं कोल्हे साहेबांविषयी. आमच्या दोन वर्षापूर्वी आमच्या गावामध्ये, आता माझी मिसेस सरपंच आहे, लौकी गाव आहे आमचं, लौकी गावाची सरपंच आहे. आमच्या गावामध्ये कोल्हे साहेबांना आम्ही बोलवलं होतं. आमचा एक जवान सीमेवर त्या ठिकाणी कर्तव्य बजावत असताना शहीद झाला होता. आम्ही त्यावेळेस अमोल कोल्हे विद्यमान खासदार असताना आम्ही त्यांना बोलवलं होतं, खासदार साहेब तुम्ही या, अंत्यविधीच्या टायमाला तुमची या ठिकाणी एक लोकप्रतिनिधी म्हणून गरज आहे. त्यावेळेस खासदार साहेब त्या ठिकाणी आले नाहीत. शिवाजी दादांना आम्ही बोलवलं, शिवाजी दादा आले. आज त्या शहीद जवान सुधीर थोरात याच्या मुलाची पूर्णतः शिक्षणाची जबाबदारी शिवाजीदादांनी उचललेली. आज तो मुलगा लांडेवाडी सारख्या शाळेमध्ये चांगल्या प्रकारचे शिक्षण घेतोय. त्याच्यामुळे जनसामान्यामध्ये मिसळणारा खासदार म्हणून आमची सर्वांची पसंती शिवाजीदादांनाच.
म्हणजे तुम्हाला असं वाटतंय का संसदेत लोकसभेच्या खासदारांनी संसदेत नाही थोडंसं भावनिक नाळ जपलीच पाहिजे?
भावनिक नाळ जपलीच पाहिजे, कारण लोक एवढं एवढं भरभरून मागच्या वेळेस कोल्हे साहेबांना भरभरून मतदान केले लोकांनी. अपेक्षा होत्या आमच्या त्यांच्याकडून काहीतरी, पण त्या मतदान अं, आम्ही नव्हतं केलं, परंतु आमच्या गावामधून चांगलं मतदान झालं होतं त्यांना.
आपण केलं होतं मागच्या वेळेस मतदान त्यांना? चांगलं मतदान.
हो, पण कोल्हे साहेबांनी अपेक्षा पूर्णतः फोल ठरवल्यात. आम्हाला वाटत होतं कोल्हे साहेब निवडून गेलेत, तरुण खासदार आहे, खूप अशा अपेक्षा आहे त्यांच्याकडून, पण अं, त्यांनी त्या अपेक्षा पूर्णतः फोल ठरवल्यात. त्यामुळे मला वाटतं
यांना एक कोल्हेंकडून थोडा कुठेतरी अपेक्षा भंग झाल्यासारखं वाटतोय. तरुणही तेच म्हणतायत, ज्येष्ठही तेच म्हणताय. पाहूया अजून थोडे काही नागरिक आहेत, आपण त्यांच्या समस्या समजून. बाबा काय सांगाल आताची निवडणूक?
आम्ही इथं नाही.
आपण इथलचे नाही, इथं नाही आहेत. या आपण अजूनही थोड्या प्रतिक्रिया समजून घेऊया. एक थोडे नागरिक, मामा काय सांगाल?
शिवाजीदादा आढळराव पाटील.
का बरं?
जनसामान्यांचा माणूस आहे. वेळोवेळी आम्ही जेव्हा बोलवतो तेव्हा ते येतात. खासदार नसताना सुद्धा आमच्या गावाला त्यांनी भरपूर असा निधी दिलेला आहे.
डॉक्टर कोल्हेंचा नाही निधी मिळाला आपल्याला?
नाही, आमच्या गावात त्यांचा कुठल्याही प्रकारचा निधी नाही. आमचं गाव इथून साडेतीन किलोमीटर अंतर आहे लौकी.
लवकर.
गेल्या वेळेला पंचवार्षिकला प्रचाराला नाही आणि आताही मध्ये पाच वर्षामध्ये काही त्यांची गाव भेट नाही, काही नाही.
आढळराव भेटले होते तुम्हाला?
हो, आढळराव पाटील आमच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आले, गाव भेटीला देखील आले आणि कार्यक्रमाचा त्यांनी जो निधी दिला खासदार नसताना सुद्धा, त्या निमित्ताने सुद्धा ते दोन तीन वेळा आमच्या गावामध्ये येऊन गेले.
कुठेतरी गाव भेट दौरे, खासदार नसताना निधी देणं हे कुठेतरी आढळरावांचं येथील सामान्य जनतेला भावतंय. ते पाहूया थोडे ज्येष्ठ. नमस्कार.
काय नाही नका विचारू, काय नाही.
नाराज
तू बोल, तू बोल.
आपण काय सांगणार? बोला काहीतरी अपेक्षा सांगा, मत मतदान नका सांगू.
नाही.
काय व्हायला पाहिजे आता? जर राजकारण आवडतंय का थोडं व्यथित आहे त्याच्यामुळे?
आवडत तर नाहीच आहे, पण आढळराव इकडे असं वाटतं.
आढळराव येतील असं वाटतं. आपल्याला काय वाटतं, राजकारण कसं झालं असं?
नाही, काय होतं, बाबा बाबा चालला घ्या.
नानांचं नो कॉमेंट. थोडं ज्येष्ठ नागरिक आहेत. बाबा काय सांगाल, तुमच्या काळात चाललेलं राजकारण आणि आता हे तुम्ही आता एवढे राजकारण पाहत आला, आता थोडं राजकारण कसं वाटतंय आपल्याला?
बरं वाटते जरा, व्यवस्थित एकदम मस्त वाटते.
बरं आहे. हे सर्व आता चाललंय खिचडी सर्व.
हा, खिचडी ते बी बरं आहे, व्यवस्थित येतं एकदम टॉप टॉप.
चालतंय ना? कोण यायला पाहिजे मग आता?
आता येईन, बघूया आता काय आपले सांगता येते का ते. येणार कोण ना कोणतरी येणारच ना पण.
आपल्या मनातला कोण?
आपल्या मनात कमळ.
कमळ.
हा.
कमळ. परिस्थिती
चांगली परिस्थिती, अमोल कोल्हे खासदार होतील.
कशावरून?
जनतेचं प्रेम आहे अमोल कोल्हेंवरती. जनता ठरवलंय जनतेने काही ह्यावेळेस अमोल कोल्हेच.
यावेळेस अमोल कोल्हेच. एखादं आवडलेलं काम?
हायवेचं काम आहे, रेल्वेचा प्रोजेक्ट आहे, आक्रोश मोर्चा आहे, बरीचशी कामं आहेत.
आक्रोश मोर्चा कुठंतरी यांना भावलेला दिसतोय. अजूनही थोडे काही नागरिक आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया समजून घेऊया. दादा काय सांगाल? बोला बोला बोला, काय काय अपेक्षा काय? ओके ओके दादा काय सांगाल?
आमचा अपेक्षा भंग झालाय.
काय झालं?
गेल्या पाच वर्षात आमचा अपेक्षा भंग झालाय. अपेक्षाच काही राहिली नाही त्या माणसाकडून, तरी तो माणूस परत मत मागायला उभा झालाय. सन्माननीय डॉक्टर अमोल कोल्हे साहेब, आता तरी थांबा. तुम्ही पाच वर्ष आमचा भ्रमनिरास केलाय, आता आमच्याकडे मत मागायला नका येऊ. तुम्ही जे हायवेचं म्हणता, हायवेचं प्रोजेक्ट, हायवेचा प्रोजेक्ट अपूर्ण.
यांचा कुठेतरी अपेक्षा भंग झालाय. साहेब आपण काय म्हणाल?
नाही ना, हायवेचा प्रोजेक्ट पूर्ण आहे.
हा.
काय होतंय, कोण काय म्हणते, प्रत्येकाला संविधानाने काय सांगितलं, लोकांना लोकशाही आहे त्याच्यामुळे बोलायचा अधिकार आहे. कोण काय कोण काय जातो, प्रत्येक जण मत मांडतच असतो. कोणाचा अपेक्षा भंग झालाय, काय झालंय, आता ते विरोधात गेलेले माणसं आहेत, ती तिकडची ती तिकडचं सांगणार, मी इकडचं इकडचं सांगणार. विषय असा आहे का बरीचशी कामं झालीत, लोकांच्या आरोग्याचे विषय होते ते क्लिअर झालेत. ते स्वतः माझ्या बरोबर जे आता अपेक्षा भंग झाला म्हणणारे आहेत ते सुद्धा सुद्धा तिथं कोल्हे साहेबांकडे येऊन कामं करून गेलेले आहेत. ते स्वतः तिथं येऊन आहे ना ऑफिसला बसून कामं करून कोल्हे साहेबांपुढे बसलेले आहेत, त्यांनी त्यांची कामं सांगितली.
नाही, एकदा सुद्धा कोल्हे साहेबांपुढे आम्ही बसलो नाही, एक सुद्धा काम केलेलं नाही.
काय सांगाल?
आणि जे म्हणतात का आम्ही आता विरोधात आहे, विरोधात नाही, आम्ही आहे त्या जागेवर स्टेबल आहे. आम्ही नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांचे कट्टर कार्यकर्ते. साहेब साहेबांनी मागच्या वेळेस सांगितलं अमोल कोल्हे साहेबांना अं, डोक्यावर घ्या, डोक्यावर खांद्यावर घेतलं, खांद्यावर डोक्यावर घेतलं. पण आता साहेबांनीच सांगितलंय आता आता आपल्याला आढळरावांचं काम करायचं.
यांना कुठेतरी वळसे पाटील जे सांगतील त्या दिशेने चालणारे समर्थक दिसतात.
वळसे पाटलांनी आमच्या तालुक्याचं कल्याण केले.
आपण काय सांगाल?
आता काल मी एक बाईट पाहिली, कोणी जरी म्हटलं गावातलं की हायमॅक्स बसवलाय म्हणून, पण त्या हायमॅक्स वरती आज लाईट नाही. आठ दिवस झाले तिथे लाईट नाही. आमचे सदस्य आहेत वार्ड क्रमांक तीनचे, त्यांनीच नामदार कोल्हे साहेबांना फोन केला होता, त्यांच्या पीएनने उचलले, पण त्याच्यावरती काही अजून हेच झालेलं नाही कामच तिथे.
पण ते काम हायमॅक्स बसवणं त्यांचं नाही.
नाही ना, मग ते आता कालच्या बाईट मध्ये बोलायची गरजच नव्हती ना. का स्टेट हा अंडरच येते ना ते. हायवे कुठे, हायमॅक्स कुठे बसवलाय आपण? तो बसवलं, त्याच्यावर लाईटच नाही. बसून काय फक्त दाखवायला बसवलाय का?
काय सांगाल आपण?
त्याच्यावर लाईटच नाही.
हा, फोन केले, फोनची काही कारवाईच नाही झाली ना.
आपण सदस्य कोण आहे? हा?
त्या दिवशी डॉक्टर कोल्हे साहेबांना फोन केला की साहेब आमच्या ज्या बा-, बायपासचा ब्रिज आहे त्या ब्रिजवरती स्ट्रीट लाईटची लाईट बिल न भरल्यामुळं लाईट कटिंग झाली, कटिंग झाल्यामुळे साईडला सगळा अंधार येतोय. त्या अंधाराचा फायदा घेऊन बिबट्या राजरोज तिथे येऊन आमच्या भागातल्या स्थानिक नागरिकांची दोन तीन कुत्री तो घेऊन गेला बिबट्या. तरी पण त्या त्यांना त्या गोष्टीची जाणीव नाही की ह्या ठिकाणी लाईट लावली पाहिजे. टोल प्रशासनाला सांगू शकत होते
त्या प्रश्नावर तर ते आता संसदेत चांगल्या हिरारीने मुद्दा उपस्थित
खूप बोलतात ना, संसदेत खूप बोलतात ते, पण ग्राउंड लेवलवरती काम न करणारा माणूस हे सगळ्या आमच्या शिरूरच्या लोकसभा मतदारसंघात पीक झाले का हा माणूस नुसता बोलतो पण प्रत्यक्षात काही देखील
ते ग्राउंड लेवलवर काम करत नाही. मी पुन्हा येतो तुमच्याकडे, तुम्हाला काय वाटतंय?
ते काय आले आता त्यांनी हायमॅक्सचा विषय काढला, तर आता आचारसंहिता आहे, आचारसंहितेमध्ये अशी कामं होत नाही, तुम्हालाही सर्वांना माहिती आहे. आता काय ते खासदार आचारसंहिता असल्यामुळे आता इलेक्शन आहे, त्याच्यामुळे ते काय काम होणार नाही, पण त्यावेळेस निवडून आल्यानंतर ते काम पूर्ण होईल, परत चालू होईल. त्यांनी
आचारसंहितेमुळे थोडी कामं होत नाहीयेत. काय सांगाल आपण?
काय झालं नाही.
आपण सांगाल काय सांगाल?
साडेचार वर्ष काय
आचारसंहिता आत्ता लागली एक महिन्यापूर्वी. मयूर शेठ आमचे मित्र आहे, ते सांगतात पाच वर्ष खासदार गायब होते. या विषय चालला लेखाजोखा पाच वर्षाचा लेखाजोखा.
पाच वर्ष खासदार गायब होते.
हो, पाच वर्ष काय खासदार साहेब गायबच होते.
आलेच नाही साहेब इथं आमच्या इथं इथं चार वेळा आलेत साहेब अमोल कोल्हे साहेब इथं गावात चार वेळा आले.
नक्की गायब होते. काय कसं काय सांगाल? खासदार गायब होते म्हणतात, आपल्याला वाटतं तसं?
नाही दिसले ना बघ कुठं पाच वर्षात.
तुम्ही काय सांगाल?
आढळराव येणार ना निवडून शंभर टक्के.
आढळरावच का बरं?
आढळराव काम भरपूर आहेत ना त्यांची.
एखादं आवडलेलं काम सांगा.
आताच आमच्या इथे शिरमाळ्यात सिमेंट रोड झालाय महिन्या दोन महिन्यापूर्वी.
कोल्हेंचं काहीच काम वाटत नाही आपल्याला.
काय मला तर नाही दिसले.
कुठंतरी खासदार कोल्हेंनी केलेली कामे हे सांगण्यात हे होत आहेत. एक मिनिट, काय सांगाल आपण?
आता मध्यंतरी ऐकण्यात आलं होतं खासदार दाखवा आणि बक्षीस मिळवा, त्याच्यामुळं आत्ता तरी यावेळेस शिवाजीदादा आढळराव पाटील हे महायुतीचे उमेदवार स भरघोस मतांनी निवडून येणार.
हॅलो.
आपण अशा ठिकाणी आहोत जेथून खासदार अमोल कोल्हे हे एक सात ते आठ किलोमीटरच्या अंतरावर आहेत आणि खासदार शिवाजी आढळराव पाटील हेही सात आठ किलोमीटरच्याच अंतरावर येतात. याच्यातून तुम्हाला थोडं एक डॉक्टर अमोल कोल्हेंचा थोडा अनुपस्थितीचा मुद्दा इथंही येतोयच. शिवाजी आढळराव पाटलांचं इथंही कुठेतरी छोटी छोटी कामं किंवा थोडं सुखदुःख सर्वांचे सामावणं हेच थोडं जनतेला भावतंय. तुम्ही पाहत राहा political खिचडी.